स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं मौजे चोराडे येथे एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक 1,01,555 अशी या मैदानाचे बक्षीस रूप आहेत आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशमी केसरी बकासूर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुरचा उद्याचा ओरिजिनल पैरा नक्की कोणासोबत, याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच जेव्हा जेव्हा गावचं मैदान असतं तेव्हा तेव्हा नक्कीच बकासूरला 100% पैऱ्यासाठी फोन येत असतात. तर मित्रांनो, उद्या बी तसंच आहे. उद्या गावचं मैदान, गावचा पैरा अशी जी एक आपल्याला समीकरण दिसणार आहे. म्हणजेच की उद्या आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि चोराडेकरांचा बापूशेड्यांचा 1555 यांचा वादळ वादळ आणि बकासूर आपल्याला उद्या 100% पळताना पाहायला मिळणार आहे या चोराडच्या मैदानामध्ये. तर या दोन्ही नंदींना उद्याच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.